नमस्कार. श्री काशीलिंग बिरदेव भक्ती आणि अंबाबाई दुर्गा माता शक्ती, दुर्गा माता चरणी, अंबाबाई चरणी आणि काशीलिंग बिरदेवांच्या चरणी गरीब भक्त के पंडित काही प्रेमाची फुलं अर्पण करीत आहे. माणसात देव आहे हे मला पटत नव्हतं, पण ज्यावेळी काशीलिंग बिरदेवाचे पुजारी तुकाराम महाराज, तुकाराम बाबूराव पुजारी यांना पाहिलं आणि साक्षात मला बिरदेवाचं दर्शन घडलं. तुकाराम महाराज ज्यावेळेस भाकणूक सांगतात, त्यावेळी त्यांच्या तोंडातून पडणारे शब्द माणसाच्या हृदयाला स्पर्श करून जातात. ज्यावेळेस ते भाकणूक सांगतात, त्यावेळेस अख्ख्या पंचक्रोशीत त्यांना राजा म्हणून सगळे ओळखतात. पंचक्रोशीत त्यांच्या नावाचा दबदबा आहे, गाजावाजा आहे. साक्षात त्यांच्या शरीरात काशीलिंग बिरदेवच अवतरतात. अशी ही माऊली तुकाराम महाराज, त्यांना पाहता क्षणी भाविक लोक त्यांच्या चरणावर लोटांगण घालतात. भाकणुकीचा राजा म्हणून त्यांना त्यांच्या मुरगुड भागामध्ये त्यांच्या नावाचं लौकिक आहे. अशी ही दैवी शक्ती, दैवी शक्ती माऊली आणि साक्षात बिरदेवाचा अवतार सर्वांना दर्शन देते. तर भाविकांनो, येत्या 11/10/2024 रोजी जागरणा दिवशी ढोल खैचाळ्याच्या गजरात काशीलिंग बिरदेवाच्या मंदिरात अंबाबाई दुर्गा माता यांचा जागरणाचा सोहळा भाविक आनंदानं आणि हसत खेळत पार पाडतात. त्यावेळी साक्षात काशीलिंग बिरदेवाच्या रूपात माऊली तुकाराम महाराज सर्वांना दर्शन देतात. आणि चालू वर्षी ज्या काही घडामोडी झाल्या, ते त्यांच्या भाकणुकीमधून सर्व भाविकांना आनंदानं सांगतात आणि भाविक आनंदानं ते ऐकून घेतात. तर येत्या 11/10/2024 रोजी श्री दैवी शक्ती तुकाराम महाराज पुजारी हे सर्व भाविकांची सुखदुःख समजून घेऊन त्यांना सुखी जीवनाचा भाकणुकीतून मार्ग देतात. चला, निरोप घेतो. तुकाराम महाराजांच्या चरणी भक्तीची फुलं वाहून त्यांचा जय जयकार करतो. श्री मुरगुड क्षेत्र काशीलिंग बिरदेव यांच्या चरणी नतमस्तक होऊन, दुर्गा माता आणि अंबाबाईच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हाला प्रत्येकाला अजून एक वेळा विनंती करतोय की तारीख 11/10/2024 रोजी तुकाराम महाराज यांच्या सोहळ्याला, यांच्या जागरणाला, यांच्या भाकणुकीच्या कार्यक्रमाला आपण तिथे हजर राहावं, हेच मी तुकाराम महाराजांच्या वतीनं, बिरदेवाच्या वतीनं, अंबाबाईच्या आणि दुर्गा मातेच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतोय. मी पण येणार आहे, तुम्ही पण या, सगळे मिळून या. बोला बिरोबाच्या नावानं. चांगभलं.